आईच्या कुशीतून उठून मातृभूमीच्या चरणी अखेरचा निश्वास. ब्राम्हणवाड्याचा शूर सुपूत शहीद संदीप गायकर यांना अखेरचा निरोप. आज ब्राह्मणवाडा गावात एक शोकमूक शांतता आहे. हृदय हेलावणारी बातमी. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील वीर जवान संदीप पांडुरंग गायकर यांनी देशासाठी लढताना आपल्या प्राणाची आहुती दिली. गेल्या 15 दिवसापूर्वीच जम्मू काश्मीरमध्ये देशरक्षणासाठी गेलेले हे शूरवीर आज मातृभूमीच्या कुशीत कायमचे विसावले. भारतीय लष्कराच्या मराठा बटालियनमध्ये 14 वर्षापासून कार्यरत असलेले संदीप गायकर हे अत्यंत कर्तव्यनिष्ठ, अनुशासित आणि राष्ट्रप्रेमी होते. त्यांच्या वीरमरणाची बातमी अकोलेमध्ये पसरताच संपूर्ण तालुक्यावर शोककळा पसरली. गावचं आभाळच जणू काळवंडलं गेलं. वय अवघं 31, पण ध्येय मात्र अढळ. देशासाठी जीव द्यायलाही मागे पुढे पाहायचं नाही. संदीप मागे आई, वडील, दोन बहिणी, पत्नी आणि 1.5 वर्षाचा गोजीरवाणा मुलगा असा कुटुंब सोडून गेला. फक्त 2 वर्षापूर्वीच विवाह आणि आज पत्नीच्या डोळ्यात अश्रूंचं आभाळ भरलेलं. त्यांचे पार्थिव शरीर शुक्रवारी 24 मे रोजी सकाळी 8 वाजता त्यांच्या राहत्या घरी आनंददरा ब्राह्मणवाडा येथे अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. सकाळी 9 वाजता संपूर्ण गावातून ग्रामप्रदक्षिणा आणि नंतर सकाळी 10 वाजता सह्याद्री विद्यालय ब्राह्मणवाडा येथील मैदानावर शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. गाव रडतोय, आई ओरडतेय, मुलगा शांत आहे, पण संपूर्ण देश त्याचं ऋण मानतोय. Akole 9 न्यूजच्या वतीनं वीर जवान संदीप गायकर यांना शतशः नमन. तुमचा शौर्यगाथा प्रत्येक पिढीला स्फूर्ती देत राहील. जय हिंद. वीर जवान संदीप गायकर अमर रहे. शहीदांना भावपूर्ण आदरांजली.